जय मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. वनरक्षक भरतीची मी अपडेट देत आलेलो आहे आणि आजचा हा व्हिडिओ असणार आहे. अनेक ठिकाणी मुलं गैरहजर राहत आहेत, ज्या ठिकाणी कागदपत्र व्हेरिफिकेशन होत आहे. त्याचबरोबर कागदपत्र व्हेरिफिकेशन होत असताना अनेक विद्यार्थी का गैरहजर राहत आहेत हेही तुम्हाला मी शेवटला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल तुमचं मेरिट कितीपर्यंत जाणार आणि मेरिट एवढं खाली का जाणार आहे हे तुम्हाला आता लक्षातच येईल. त्यामुळेच एक व्हिडिओ मी बनवणार बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या कास्टचे तुमचं किती मेरिट जाणार आहे, महिलांचं, पुरुषांचं, त्याचबरोबर एवढं मेरिट का जाणार आहे कमी हे मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे. त्यामुळं सुरुवात करतोय मी ती म्हणजे एस सी एस सी कॅटेगरीचा जो पुरुष उमेदवार आहे, एस सी कॅटेगरीचा जो पुरुष उमेदवार आहे त्याची बेरीज जर एकशे चव्वेचाळीस किंवा एकशे बेचाळीसच्या दरम्यान असेल टोटल, तर तो सेफ स्कोअरमध्ये आहे. मी असं म्हणत नाही मित्रांनो की एवढं मार्क झालं म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी भरती झालात. याचं कारण एक आहे मित्रांनो, या ठिकाणी सतरा मिनिटात अनेक विद्यार्थी पाच किलोमीटर धावू शकत नाही आहेत. सगळा सर्वे कंप्लीट केलेला आहे मी ना. त्याचबरोबर आता चंद्रपूर चंद्रपूर जिल्ह्याचं जर तुम्ही बघायला गेलात तर त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी अनुपस्थित आहेत. म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थी कागदपत्र व्हेरिफिकेशनसाठी चाललेले नाही आहेत, त्यामुळे त्यांचं त्या ठिकाणचं मेरिट कमीच जाणार आहे. त्यामुळे त्याचा विचार तुम्ही जास्त करू नका. मी त्या ठिकाणी फॉर्म भरला असता तर हा विचार पहिला तुमच्या मनातून काढून टाका. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती तुमचं मेरिट किती लागणार आहे आणि तुम्ही त्या मेरिटपर्यंत जात असाल तर शंभर टक्के तुम्ही त्या ठिकाणी फिजिकलला जाण्यात काय हरकत नाही. त्याचबरोबर तुम्ही कागदपत्र व्हेरिफिकेशनला पण जाण्यात काय हरकत नाही. म्हणून हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे मी आता एस सी कॅटेगरीचं जे सांगितलं होतं ते पुरुष उमेदवाराचं आणि महिला कॅटेगरी जी आहे, जी महिला उमेदवार आहेत त्यांचा एकशे पस्तीस स्कोअर प्लस होत असेल, म्हणजे एकशे पस्तीसचा सेफ स्कोअर धरून चला. त्याच्यानंतर तुमचा सेफ स्कोअर का सांगत आहे तिथंपर्यंत जर तुमची बेरीज होत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फिजिकलला जाण्यात काही हरकत नाही. परंतु त्याच्यापेक्षा जर कमी स्कोअर होत असेल तर तुम्ही तुम्ही फिजिकलला गेला नसेल तरी चालेल, काही हरकत नाही मित्रांनो. कारण की त्या ठिकाणी तेवढं फिजिकलचा स्कोअर पाहिजेच तुमचा, त्याच्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी मेरिटमध्ये बसता येणार नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर S T category, S T कॅटेगरीचं जर एकशे चाळीस पुरुष उमेदवार एकशे चाळीस ते एकशे बेचाळीस स्कोअर होत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फिजिकलला जाण्यासाठी काही हरकत नाही. त्याच्यानंतर महिला उमेदवार असतील, महिला उमेदवार एस टी कॅटेगरीची जी एकशे बत्तीस ते एकशे पस्तीसच्या दरम्यान जर तुम्ही प्लस होत असाल तर त्या ठिकाणी फिजिकलला जाण्यात काही हरकत नाही. त्याच्यानंतर ओबीसी ओबीसी उमेदवार महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात आहेत आणि त्या प्रमाणात जास्त प्रमाणात त्यांच्या जागा पण आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी एस ओबीसीचं जे मेरिट असणार आहे ते एकशे बावन्न प्लस, म्हणजे एकशे बावन्न प्लस जे पुरुष उमेदवार आहेत त्यांचं जर मेरिट एकशे बावन्न प्लस जायचं असेल तर त्या ठिकाणी फिजिकलला जाण्यात काय हरकत नाही मित्रांनो. एकशे बावन्नच्या खाली मेरिट तुमचं येणारच नाही.
ही शंभर टक्के गॅरंटी मला आहे मित्रांनो. कारण की त्या ठिकाणी समजा एकशे एका एका उमेदवाराला एकशे दहा मार्क पडलेत आणि त्या ठिकाणी तो उमेदवार जर पन्नास मार्क जरी घेतलात तर एकशे दहा प्लस पन्नास जर तुम्ही म्हणायला गेला तर एकशे साठ बेरीज होते किंवा एकशे दहा प्लस चाळीस जर म्हणायला गेला तर दीडशे बेरीज होते. त्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही एकशे बावन्न प्लस जर होत असेल होत असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के तुमचं फिजिकल मारल्यानंतर भरती होण्याची चान्सेस जास्त आहेत. त्यानंतर महिला उमेदवार महिला उमेदवार जे आहेत एकशे बेचाळीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान जर सेफ स्कोर तुमचा म्हणावा लागेल महिला उमेदवार आहे ओ बी सी. त्याच्यानंतर एस बी सी, आता एस बी सीचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये कमी आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी जागाही एस बी सीच्या कमी असल्यामुळं त्यांचं मेरिट पण त्यांचं एकशे बेचाळीस पुरुष उमेदवार एकशे बेचाळीस ते एकशे चव्वेचाळीसच्या दरम्यान लागेल. त्याच्यानंतर महिला उमेदवार महिला उमेदवार जे आहे महिलांची पण जास्त जागा नसल्यामुळे त्या ठिकाणी महिला उमेदवार जे आहेत ते एकशे बत्तीस प्लस किंवा एकशे पस्तीस प्लस जर तुमचा स्कोर होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही फिजिकलला जाण्यासाठी काय हरकत नाही. त्याच्यानंतर V J N T V J N टीचे जे विद्या उमेदवार आहेत त्यांचे जे उमेदवार आहेत ते बेचाळीस एकशे बेचाळीस किंवा एकशे चाळीसच्या प्लस जर पुरुष उमेदवार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही फिजिकलला जाण्यासाठी काही हरकत नाही. त्याच्यानंतर महिला उमेदवार महिला उमेदवार एकशे पस्तीस प्लस पाहिजे मित्रांनो. मुलींनो जर तुम्ही समजा एकशे पस्तीस जर तुमचा स्कोअर टोटल होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही फिजिकलला जाण्यासाठी काय हरकत नाही. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस, आता ई डब्ल्यू एसचे उमेदवार भरपूर असतात, त्याचबरोबर ओपनचे पण उमेदवार जास्त असतात. आता ई डब्ल्यू एस उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांचं मेरिट जे असणार आहे मित्रांनो कमीत कमी कमीत कमी मी सांगतो तुम्हाला एकशे पन्नास आणि जास्तीत जास्त एकशे छप्पन एकशे पन्नास एक एकशे छप्पन याच्या दरम्यान जर तुमचा स्कोर होत असेल ई डब्ल्यू एस उमेदवार तर त्या ठिकाणी फिजिकल जाण्यासाठी काही हरकत नाही. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस महिला ई डब्ल्यू एस महिला उमेदवार जी आहे ती एकशे चव्वेचाळीस जर प्लस तुमचा हो स्कोर होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सेफ स्कोअरमध्ये असाल आणि तुम्हाला भरतीचे चान्सेस जास्त प्रमाणात तुमचे असणार आहेत. एकशे चव्वेचाळीसच्या खाली जे उमेदवार आहेत ते उमेदवार त्या ठिकाणी चान्सेस त्यांचे कमी असणार आहेत, कारण की जागा त्या पद्धतीने कमी आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही प्रॅक्टिस करत राहा, चांगल्या पद्धतीने फिजिकल करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं फिजिकल टॉप लेवलचं मारण्यात येईल आणि तुम्ही वनरक्षकच्या सेफ स्कोअरमध्ये तुम्ही जाल. त्याच्यानंतर ओपन उमेदवार, आता ओपन उमेदवारचं जे मेरिट आहे मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे शंभर टक्के ओपन उमेदवार जे पुरुष उमेदवार आहेत त्यांचे एकशे साठच्या खाली मेरिट येणारच नाही. एकशे साठच्या खाली मेरिट येणार नाही याचं कारण आहे मित्रांनो ओपनला जागा पण तशा पद्धतीने अडतीस टक्के जागा राखीव असल्यामुळे ओपनच्या त्या ठिकाणी कास्ट कॅटेगरीचं पण जर उमेदवार ओपनचं मेरिट मारत असेल तर त्या ठिकाणी तो उमेदवार त्या ठिकाणी ओपनमध्ये मोडतो. त्यामुळं ओपनचं मेरिट जे असणार आहे ते पुरुष उमेदवार एकशे साठ प्लस एकशे साठ प्लस जो उमेदवार आहे तो उमेदवार त्या ठिकाणी सेफ स्कोअरमध्ये आहे असं म्हणावं लागेल. आणि त्याच्यानंतर महिला उमेदवार म्हणायला गेलात तर महिला उमेदवार जर समजा एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान जर तुम्ही असाल तर त्या ठिकाणी तुम्ही सेफ स्कोअरमध्ये असाल असं मला वाटतंय. आणि हा सगळा माझा अंदाज होता, त्यामुळं हे हेच मेरिट लागेल असं काही गृहीत धरू नका मित्रांनो, कारण की ह्याच्यापेक्षा कमी पण लागू शकते आणि ह्याच्यापेक्षा जास्त पण लागू शकते. आता मी जे सांगितले मेरिट ह्याच्यापेक्षा तर कमी लागणार नाही, परंतु ह्याच्यापेक्षा जास्त जर तुमचा स्कोअर होत असेल तर शंभर टक्के तुम्ही सेफ स्कोअरमध्ये आहात हे जाणून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारे सर्व भरतीचे अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या बाजूला एक लाल बटन दिलेलं आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे सबस्क्राईब, त्याच्यावर क्लिक करा आणि त्याच्यानंतर बेल आयकॉन आहे त्या ठिकाणी एक घंटीचं बटन दाबायचं आहे. ते ते घंटीचं बटन दाबला की तुम्हाला ऑलवर क्लिक करायचं. ऑलवर क्लिक केला की तुम्हाला येणारे माझे सर्व व्हिडिओ भेटून जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.